सुरुवातीला बातमी येते देशातून. गेले दोन तीन दिवस जो प्रचंड पाऊस पडतोय त्यामुळे सगळ्यात जास्त नुकसान शेतकऱ्यांचं झालंय. संपूर्ण महाराष्ट्रातली जवळपास दीड लाख हेक्टरवरची शेती मातीमोल झाली आहे. तूर, मूग, कापूस, बाजरी बरोबरच फळबागा उद्ध्वस्त झाल्यात. शेतकरी एवढा संकटात असताना कृषिमंत्री Datta Bharne त्यांच्याच तालुक्यात पाहणी करायला पोहोचले, तरीही कृषिमंत्र्यांविरोधात Indapur आतच संताप आहे. असं का घडलंय पाहूया.
वर्षभर घाम गाळून शेतकऱ्यानं पिकवलेला हा कापूस, मका, तूर, भुईमुग आणि बाजरी शेतकऱ्याचे कष्ट असे पाण्यात गेले. जालन्यातल्या पूर्णा नदीला पूर आला आणि सगळी शेतच्या शेतं अशी पाण्याखाली गेली. शेतकरी आता शेतातला गाळ काढतोय, कारण त्याच्या पिकांचा, पैशाचा आणि स्वप्नांचा अक्षरशः चिखल झालाय. फक्त जालना नव्हे तर मराठवाड्यासह राज्यभरात पावसानं असा धिंगाणा घातला. पावसानं शेतातली पिकं अक्षरशः झोपवली. एकट्या सप्टेंबर मधल्या पावसानं तब्बल दीड लाख हेक्टरवरची शेती मातीमोल केली.
जालना जिल्ह्यामध्ये आपण बघू शकतो की काल रात्री झालेल्या मुसळधार आणि ढगफुटी दृश्य पावसामुळे आपण बघू शकतो की संपूर्ण पूर्णा नदी पात्राला पूर आलेला आहे आणि पूर्णा नदी पात्रा शेजारी असलेल्या हजारो हेक्टर सेक्टरमध्ये क्षेत्रामध्ये या ठिकाणी पिकामध्ये पाणी घुसलेलं आहे. आपण बघू शकतो की या शेतात आहोत की ज्या ठिकाणी सोयाबीन आहे, सोयाबीन पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे आणि या ठिकाणी गाळ सुद्धा आता मोठ्या प्रमाणात शेतात जमा व्हायला लागलेला. आपल्यासोबत या ठिकाणचे शेतकरी बाबा, मला काय सांगाल, कधीपासून ही पूर परिस्थिती आहे आणि काय तुमचं नेमकं नुकसान झालं?
हो, एक काल चार वाजेपासून आलं पाणी वावरात बाबा रे. सोयाबीन आहे दोन एकर, दोन एकर सरकी आहे, दोन एकर मक्का आहे, पुरी गेली पाण्यात. दोन लाख रुपये कर्ज आहे बँकेचं, साठ हजार रुपये याजानं काढेल या माराला कस करा रे.
काय मागणी काय तुमची सरकारकडे?
मागणी काय, सरकार नाही ती नुकसान भरपाई द्या. बँकेचं कर्ज कसं फेडावं कसं नाही, हे लेकरा बाळाला काय खाऊ घाला आता. हा निसर्ग तर कोपला आमच्यावर, करते धरते बी कोपले, कोण गरीबाचं कोणी वाली नाहीये.
यंदा मराठवाड्यात तर आभाळ फुटल्यासारखा पाऊस पडला. लातूरची ही दृश्य त्याची साक्ष देत आहे. तेरणा नदीचं पाणी शेतामध्ये असं काही घुसलं की नदी कुठची आणि शेतं कुठची फरकच कळेनासा झाला. पाचशे एकरहून अधिक शेती पाण्याखाली गेली आहे. त्याचा सर्वाधिक फटका उजनी गावातल्या शेतकऱ्यांना बसला.
लातूर जिल्ह्यामध्ये उजनी हे गाव आहे आमचं आणि मी राज युगराज पाटील उजनीतला एक नागरिक आहे. आमच्या गावात एवढं पाण्याने परवा दिवशी काल रात्री पाऊस येऊन शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालंय की म्हणजे आज शेतकऱ्यांची स्थिती अशी आहे की शेतामध्ये पाणी आहे आणि ते पाणी निघालं आणि हातात आलेलं पीक सोयाबीन झाली, उडी झालं, मूग झालं, ऊसाचं झालं, एवढं नुकसान झालंय की आज ही त्या साडेपाचशे हेक्टर्स मध्ये उजनीमध्ये एवढं पाणी थांबलंय की ते पाणी आम्हाला म्हणजे त्याचा मोबदला भेटला नाही, आतापर्यंत कोणी आलं नाही.
लातूरमध्ये जे तेरणा नदीनं केलं तेच पंढरपुरातल्या सीना नदीनं केलं. करमाळा तालुक्यातल्या अनेक शेतांना सीना नदीच्या पाण्याचा वेढा पडलाय. अहिल्यानगरमध्ये झालेल्या दमदार पावसामुळे सीना नदीला पूर आला. करमाळ्यात ऊसाचं मोठं नुकसान झालं.
सीना नदीला आलेल्या महापुरामुळे झालेले जमिनीचे नुकसान आणि शेतकऱ्यांचे सुद्धा भरपूर इथं नुकसान झालेले. ऊस, तुरी, कुठं कांदा असं बऱ्याच जण शेतकऱ्यांचं वाहून गेलेलं आहे. आणि इथून पलीकडं अडीचशे ते तीनशे फुटावर नदीचं पात्र आहे, मेन नदीचं पात्र जे आहे तीनशे फुटावर आहे. तिथून अलीकड इथं जवळजवळ तीनशे फुटावर इथं दहा फूट उंचीने पाणी वाहिलेलं आहे. आता सध्या पाणी कमी झालेलं आहे, पण इथं भरपूर पाणी वाहून आणि जमीन वाहून गेलेली आहे. आणि रानात नसं नदीसारखंच दुसरी एक नदी इथं तयार झालेली आहे.
अक्कलकोट तालुक्यामधल्या शेतातही पावसाचं पाणी साचलंय. पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे ऊस, सोयाबीन, उडीद, मूग पीक वाहून गेलंय. सतत पडणाऱ्या पावसामुळे सोयाबीन, उडीद आणि मुगाची मळणी खोळंबली आहे. उत्तर महाराष्ट्रात सुरुवातीला पाऊस थोडा कमी झाला, मात्र सप्टेंबरमध्ये उत्तर महाराष्ट्रालाही पावसानं जोरदार दणका दिला. जळगाव जिल्ह्यातल्या जामनेर तालुक्यात जोरदार अतिवृष्टी झाली. कांग, वाघूर, हिवरा नद्यांना पूर आलाय. नदीकाठच्या शेतांमध्ये पाणी शिरल्यानं पिकांचं नुकसान झालं. अहिल्यानगरच्या पाथर्डी तालुक्यात करंजीमध्ये दोन दिवस झालेल्या अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तूर, मूग, कापूस आणि बाजरी बरोबरच संत्र, मोसंबी, ड्रॅगन फ्रूट आणि डाळिंबाच्या बागा देखील मातीमोल झाल्या.
करंजी या ठिकाणी शेतीचं अतिशय नुकसान झालेलं आहे. या भागामध्ये शेती पिकामध्ये तूर, मूग, बाजरी व कापूस यासारख्या पिकांचं नुकसान झालं, तर फळबागामध्ये संत्रा असेल, मोसंबी, डाळिंब, ड्रॅगन फ्रूट यासारख्या फळबागांचं देखील नुकसान झालेलं आहे. आपण सध्या एका शेतीमध्ये उभा आहोत, ज्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर संत्र्याचा बाग अक्षरशः पाण्याखाली गेल्या.
प्रचंड असं पाणी आलं होतं. साधारण पाच साडेपाचच्या दरम्यान पा पाण्याचं पूर आला. लोक झोपेत असताना डायरेक्ट पाणी घरात घुसले, झाडं वाहून गेले, पा कोंबड्या, शेरड्या, करडं, ट्रॅक्टर, गाड्या सर्व वाहून गेले.
पुणे जिल्ह्यातल्या Indapur तालुक्यालाही पावसाचा मोठा फटका बसला. इंदापुरातल्या सणसरकरांवर तीन महिन्यात दोनदा संकट आलं. ओढ्यांचं पाणी शेतात घुसल्यानं शेकडो एकरावर शेतीचं नुकसान झालं. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे इंदापूरचेच. इंदापुरात पाणी शिरलं आणि शेतीचं नुकसान झालं म्हणून भरणेंनी त्यांचे सगळे दौरे रद्द केले आणि तातडीनं सणसर गाठलं. पण कृषी मंत्र्यांनी फक्त पुलावरनं पाहणी केली आणि निघून गेले. त्यामुळे कृषी मंत्र्यांनी खरंच पाहणी केली की फक्त दिखावा केला असा प्रश्न कृषी मंत्र्यांच्याच तालुक्यातले शेतकरी विचारतात.
आता पुराचं नुकसान म्हणलं तर काल माझं म्हणजे मागच्या पुरातच माझं पावणे दोन एकराचं ड्रीप आणि पावणे दोन एकर ऊस वाहून गेलता, तर त्याचीच भरपाई अजून मिळाली नव्हती. तरच राज्याचे कृषी मंत्री काल पाहणी करता आले होते. ती आले, ती बी आले त्या ह्याच्यावरनं पुलावरनं पाहणी केली त्यांनी, डांबरीवरनंच. लोकांच्या शेतात कुठं आले नाहीत, कुठं पाहणी केलेली नाही त्यांनी सुद्धा. नुसतं आपलं डांबरीवरनं पाहणी केली, सांगितलं. आम्ही आता आमच्या मांडाला गेलो तर म्हणले थांबा थांबा आधी ही बघू द्या. अहो ही बघू द्या म्हणजे आमचे गेले तीन महिन्यापूर्वी सुद्धा हीच अवस्था होती. म्हणजे तुम्ही अशीच आमची बेकारी करणार आहात का काय? म्हणजे शेतकरी तुमच्यासाठी कुणीच नाही का?
गेल्या व- वेळेस पुराची पंचनामे झालते, त्याची अजून काय मदत मिळालेली नाही. एवढं सगळं होऊन हा पूर हा प्रत्येक तीन महिन्याला किंवा जर पावसाळ्यात येणार आहे तर ह्याच्यावर ऑप्शन म्हणून ओढा खोलीकरण हे शासनाने सगळ्यात पहिल्यांदा राबवलं पाहिजे. ओढा खोलीकरण करून त्यातनं पाणी बाहेर येणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. दुसरा मुद्दा, हायस्कूल शाळेच्या पाठीमागे माती टाकली, त्या मातीमुळे पाण्याचा फ्लो सगळा थोपला जातोय आणि ती पाणी सगळं इकडे येतंय, लोकांच्या घरात जातंय.
सप्टेंबर महिन्यातल्या पहिल्या दहा दिवसात एक पूर्णांक त्रेपन्न लाख हेक्टरवरच्या पिकांची हानी झाली आहे. ऑगस्टमध्ये एकोणतीस जिल्ह्यांमध्ये सुमारे चौदा पूर्णांक साठ लाख हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालं. सप्टेंबरमधल्या अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट या तालुक्यांना बसलाय. या दोन तालुक्यांमध्ये पासष्ट हजार शंभर हेक्टरवरचं सोयाबीन, कापूस, तूर, मका, उडीद, भुईमूग, ऊस, कांदा आणि भाजीपाला मातीमोल झालाय. सोलापूर खालोखाल यवतमाळ, वाशिम, धाराशिव आणि अमरावती आणि वर्ध्यातही शेतीचं मोठं नुकसान झालं.
आठ दिवसापासून सातत्यानं पाऊस कोसळतोय आणि अक्षरशः म्हणजे धुळधाण झालेली आहे. परभणी जिल्ह्यामध्ये आणि माझ्या मतदारसंघामध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. आम्ही अतिवृष्टीची मदतीसाठी मागणी करण्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांकडे मी आलो होतो आणि त्या निमित्तानं परभणी तालुक्यामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई द्यावी यासाठी आम्ही मागणी केलेली आहे.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला जातोय. चांगला पाऊस झाल्यानं खरीप हंगामातल्या उत्पादनात चांगली वाढ अपेक्षित होती, पण हवामान बदलांचा मोठा फटका खरीप हंगामातल्या पिकांना बसलाय. खरीप हंगामात कडधान्यांची लागवड केली जाते. मूग, मटकी, चवळी, उडीद, कुळीथ ही कडधान्य तीन ते चार महिन्यात काढणीला येतात. राज्यात सध्या कडधान्य काढणीला आली आहे, पण अतिवृष्टीमुळे ही सगळी कडधान्य पाण्यात बुडाली. काढणीला आलेल्या शेंगा आणि कडधान्य पाण्यात भिजल्यानं ती सडण्याचा आणि त्यांचा दर्जा खालावण्याची भीती आहे. राज्यात अतिवृष्टीमुळे शेतीची वाट लागली आहे आणि शेतकऱ्यांचं आर्थिक गणित कोलमडलं आहे. आता खचलेल्या शेतकऱ्याला आर्थिक आणि मानसिक आधार देऊन लढायला बळ देण्याचं काम सरकारला करावं लागणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.